दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026ची उत्सुकता शिगेला पोहोचली असून अवघ्या 4 दिवसांवर मतदान प्रक्रिया येऊन ठेपली असून संपूर्ण शहरात प्रचाराची धामधूम सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 मध्ये उमेदवार इंदुमती नागरे, अरुण घुगे, पल्लवी पाटील आणि नंदू जाधव यांच्या नेतृत्वाखाली जोरदार प्रचार सुरू आहे. आज त्यांच्या प्रचाराचा 9वा दिवस असून या दिवशी त्यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र दिसून येत आहे. उमेदवार आणि कार्यकर्ते घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत असून नागरिकांकडून त्यांना भरघोस प्रतिसाद मिळत आहे. अनेक ठिकाणी उमेदवारांचे औक्षण करून शाल व श्रीफळ देत स्वागत करण्यात येत असून फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात येत आहे. यावेळी जनतेकडून आम्हाला मोठा सकारात्मक प्रतिसाद मिळत असून अनेक नागरिक आमच्या विजयाबाबत विश्वास व्यक्त करत आहेत, असा दावा उमेदवारांनी केलाय.
सकाळी 8 पासून आम्ही जो जो फिरतोय प्रचार फेरीमध्ये, तर मला वाटतं प्रत्येक जण साखर, नारळ, शाली, फटाकड्याच्या आतषबाजीने आमचं चारही उमेदवारांचं स्वागत करत आहे. याचाच अर्थ आपल्या मला वाटतं बंधू भगिनींनी खरोखर आमचं जल्लोष जल्लोष स्वागत केलेलं आहे. मी त्यांचे खरोखर आभार मानतो, जनतेला आव्हान करतो.
पण अशी काय गर्दी आहे तर असं वाटतं आम्ही महिन्यातूनच फिरतोय, वरून गुलालाच महिन्यातून पडतोय असं वाटतंय. नागरे चौक जो आहे आणि जे काय असेल सगळ्या भारतात नाही एवढा आजचा हा उत्सव आहे. या उत्सवाला मानतात म्हणाल तेवढं भरभराटून आज आम्हाला प्रचंड मतानं आजच विजय झाला आमचा.
नक्कीच या ठिकाणी माझ्या लाड बहिणींनी स्वागत केलेले आहे. यांचा वर्षाव आमच्यावर होत आहे आणि नक्कीच 16 तारखेला आमच्या चारही उमेदवारांवरती विजयाचा गुलाल पडेल अशी मी आशा नाही, आज मी या सर्वांच्या वतीने तुम्हाला शब्द देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी औक्षणांना देखील घरात दारात दारात रांगोळी.
हो, नक्कीच प्रत्येक घरोघरी आमचं औक्षण होते आणि आज म्हणजे मला शब्द नाही येत सांगायला, असं या ठिकाणी आमचं स्वागत झालेलं आहे.
एकंदरीतच प्रभाग 10 मध्ये शिवसेना शिंदे गटाचा प्रचार दिवसेंदिवस अधिक वेग घेत असून निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात राजकीय वातावरण पेटल्याचं चित्र नाशिकमध्ये पाहायला मिळत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.